महाराष्ट्र म्हणजे लोककला आणि ह्याच लोककलेचा समृद्ध वारसा जपणारी लावण्यवतींची lavani, लोकसंगीताची ठसकेबार शैली म्हणजे lavani आणि शृंगार हा लावणीचा आत्मा. गीत, नृत्य आणि अदाकारीचा त्रिवेणी संगम म्हणजे lavani. यंदाच्या महाराष्ट्र दिनी हीच मराठमोळी संस्कृती जपणारी बैठकीची lavani सादर करते the folk आख्यानची टीम आणि त्यासाठी पाहूया आमचा हा विशेष कार्यक्रम.
हार कशी मानुबाई, जीव कसा सोडू बाई, हार कशी मानुबाई, जीव कसा सोडू बाई, कराराचा धागा असा अर्ध्यावर तोडू बाई, कराराचा धागा असा अर्ध्यावर तोडू बाई. एकदाच सांजवताया डोळ भरून पाहू द्या, एकदाच सांजवताया डोळ भरून पाहू द्या, रात होता सपनात अखेरची जाईन, डोळ लावू उंबऱ्याशी वाट मी पाहीन, सरून जाईल दिवसाची घाई ग काहूर रात अंग माझा जाळे ग. आषाढाची सर यावी, आषाढाची सर यावी बाई ग, बरसून रात जावी बाई ग, बाई ग, आषाढाची सर यावी बाई ग, बाई ग, बरसून रात सारी जावी ग.